इतकी चांगली माझ्या पसली साडी सोडून त्याने मला आज
हे बघा बरं महाराज, सारखं सारखं मला नाही बाबा हार्ड वाटत.
हो मॅडम, तुम्ही गोष्ट कोंबड्यासारखं कुक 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 करू नका. काहीतरी माणसाने व्यवस्थित बोल. ती तरी साडी ही तरी साडी आहेच का नाही?
काय होईल आता? आहे ना साडी.
चला का
साडी साडीच करायला लागला, साडी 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 साडी
बघा काय
चला आहे बाबा, चला चला, आम्ही चालू शूटिंगला.
साडीत काय बसले काय माहिती. जाऊ दे.
सर्वजण पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बरा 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 चला कॅमेरा.
आपल्या दोघांचं घ्या, दोघांचं घ्या.
अरे हो मॅडम, मॅडम थांबा थांबा थांबा, याच्यामध्ये कॅमेरा फिरेपाशी
हाय
चला,
लागलं बघा.
कुठे आहे काय शूटिंग काढली काय त्यांनी?
अरे बघा का बघा काढायचं इथं ही पोर काढत होती माहिती का?
मोबाईलमध्ये काढी, जिओच्या फोनमध्ये शूटिंग बरं का. हा, त्यातली शूटिंग लय भारी निघत. चला बरं, चला लवकर, उशीर व्हायला. किती लांब आहे आणि
कुठं आहे? सगळ्या गावात फिरवायला लागले बाई.
ए बाबा, काय कुठवर तुम्ही तिथं बसायला लागलात, काय करायला लागलात, काय आहे गवते सर, हे बरोबर नाही. आणि नुसतं शूटिंगच करीत बसा तुम्हाला. ज्यावेळेस लावा कॅमेरा म्हणलं तेव्हा लावित नाहीत. आपल्याला हेच पटत नाही बा.
कॅमेरा गाव
माऊली, हे गवते काहीतरी सांगा बरं.
मला तरी कसं म्हणतात घ्या.
माझा कॅमेरा बंद आहे का चालू आहे मला माहीत नाही, पण माझं काम मात्र चालू आहे का नाही?
हां हो.
तुम्ही बसून आहेत पण मी काम करतो का नाही, उभा आहे का नाही?
हम्म, हो.
तुम्ही तरी स्टेप बाय स्टेप सगळ्या चान्स दिलाय, पण कॅमेरामॅन बदललाय का?
हम्म.
एकच आहे ना.
<laughs>
हे विचार नाही करणार तुम्ही. सर पाणी पिलं का?
हं.
सर पाणी पिलं का? चहा प्यालात का?
तहान भूक हरवून काम करावं लागतं, त्यावेळेस काम परफेक्ट होतंय, माहिती का?
मग आमचं काय चुकलं का?
आम्हाला तहान बी लागत नाही, भूक बी लागत नाही. तुमचं सगळं लक्ष जेवणाकडं आणि त्या पाण्याकडं. आणि मग काय,
म्हणूनच माझी तब्येत इतकी जाडजूड झाली काय किंवा.
जास्त खाणारी तब्येत तशी असती.
हे बघा, हे ह्याच्यासारखी नाही आहे माई.
<laughs> जास्त खाणारी तब्येत तशी असते हो.
ते बघा बरं, महाराजाची तब्येत कशी आहे.
हं.
खात नाहीत काय नाहीत, बिचारे वाळून चाललेत.
हं, हं.
त्या मॅडमची तर तब्येत लयच वाळली बाबा, आहे का नाही?
हं, हं, हं.
चला आता लय लांब जायचं आम्हाला, इतका वेळ झालाय, सकाळपासून मेहनत करतो. सरची खूप बेजारी झाली आहे.
कुठं चालू आहे?
हा
कुठं चालू आहे?
चालू आहे आता इकडंच कुठंतरी.
नाही, हे कुठं चालू आहे?
काय चालू आहे?
कुठं चालू आहे?
हे चालू लाईव्हला.
ती बाई येड्यावानी हसती, काय तुला काय कळत असू जा, पण ते स्वतःच रेप्युटेशन खराब होतं होय.
असू द्या.
एवढं तुम्ही सायलेंट.
बरं मी काय म्हणतो सर, तुम्ही स्क्रिप्ट लिहिली बरोबर, डायलॉग लिहिले बरोबर.
हो हो.
आता सांगा ना पब्लिकला कधी येणार, काय येणार, कसं होणार, पब्लिक कसं काय असतंय ते. मला नाही इंग्लिश कळत जास्त.
आता ते तुम्ही वेळ द्यायला पाहिजे त्याला, पूर्ण नावारूपाला नाही, एडिटिंग करायला पाहिजे त्याची, आहे का नाही? ते बघावं लागेल.
कलाकारांना आतापर्यंत कसं काम केलं, तुम्हाला कसं वाटतंय?
ठीक आहे, काम चांगलंच करतात कलाकार.
हां, पण करून घेण्याचं काम तुमचं आहे ना.
कलाकार तसं नाही. हा, मग आपल्या पद्धतीने आपण करून घ्यायला लागलो.
हां, मग काय मिस्टेक आहे का माझ्याकडून?
नाही, मिस्टेक नाही काही.
माझ्याकडून चुकायले काय?
नाही नाही नाही, तुमच्याकडून काय चुकत
मग कलाकाराला सगळं चांगलं, कॅमेरामॅनचं काम चांगलं नाही असं म्हणाला तुम्ही सर.
नाही, असं मी म्हणलंच नाही. मी काय, तुम्ही आमचे आवडते कॅमेरामन आहात, तुम्ही आमचे आवडते एडिटर आहात, तर त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला नेहमी नेहमी बोलवतो, माहिती का?
तुम्ही म्हणायला तर.
तुम्ही फोन जरी नाही उचलले तरी आम्ही तुम्हाला डबल डबल त्याच्यामुळे फोन लावत होतो.
बरं बरं, पब्लिक बघा मित्रांनो, किती मोठी पब्लिक आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा कशी पब्लिक.
नाही नाही नाही.
आपलं रेप्युटेशन नाही खराब झालं, त्यांचंच खराब झालं.
हा हा.